नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे अर्णव ईश्वरी या दोघांनी प्लॅन केलेला असतो. राकेशला कुठल्या गोष्टीचा राग येतो? अर्णव ईश्वरी या दोघांना एकत्र बघून, त्या दोघांना आनंदी बघून इथे राकेशला राग येत असतो आणि म्हणूनच राकेशने प्लॅन केलेला असतो, आता काहीही करून अर्णव ईश्वरीला एकमेकांपासून वेगळं करायचं. ईश्वरी फक्त माझी आहे असं राकेशला वाटत असतं. एकदा का अर्णव ईश्वरी दोघेजणं एकमेकांपासून वेगळे झाले की मग इंदोरी जिलेबी ही कायमची माझी होईल असं प्रेक्षकांनो राकेशचं म्हणणं असतं. पण ही गोष्ट अर्णव ईश्वरी या दोघांच्या लक्षात आलेली असते आणि तेव्हा ईश्वरी अर्णवला म्हणते की सर, मग ज्या गोष्टीचा राकेशला राग येतो ना, आपण त्या गोष्टीचा इथे फायदा घ्यायचा आणि मग आपण त्याच्यासमोर जास्तीत जास्त प्रेमाचं नाटक करायचं. आपल्या दोघांचं एकमेकांवरती खूप जास्त प्रेम आहे हे आपण त्याला दाखवत राहायचं. ज्या गोष्टीचा त्याला राग येतो ती गोष्ट आपण सातत्याने करायची. तेव्हा अर्णव म्हणतो ठीक आहे, म्हणजे आपण एकमेकांच्या खूप प्रेमात आहोत, एकमेकांबरोबर आनंदी आहोत आणि त्याने आपल्याला जो काही त्रास दिला, माझ्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, या सगळ्याचा आपल्यावरती काडी मात्र काही परिणाम झालेला नाही आहे, त्याचा आपल्याला अजिबात फरक पडलेला नाही. असं जेव्हा राकेशला कळेल ना, तेव्हा राकेशला खूपच जास्त राग येईल आणि मग तो पॅनिक होईल आणि पॅनिक झाल्यानंतर अशी काहीतरी चूक करून बसेल की त्याचं सत्य सगळ्यांच्या समोर येईल. त्यामुळे आता आपण राकेशच्या समोर आणखीनच प्रेमाचं नाटक करायचं असं ईश्वरी अर्णव या दोघांनी ठरवलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता राकेश खरोखरच अर्णव ईश्वरीला बघून खूपच जास्त पॅनिक हा झालेला असतो. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये अर्णव ईश्वरी दोघेजणं शॉपिंगला गेलेले असतात आणि दोघेजण हातामध्ये शॉपिंग बॅग्स घेऊन येत असतात, आनंदात येत असतात. त्यांना इतकं आनंदी बघून इथे आता राकेश खूपच जास्त जेलस झालेला असतो. त्याचा इथे जळफळाट झालेला असतो. त्याच्या इथे कानातून मनातून धूर निघत असतो जेव्हा तो अर्णव ईश्वरीला एकमेकांबरोबर आनंदी बघत असतो आणि हातामध्ये एवढ्या मोठ्या शॉपिंग बॅग्स बघून त्याला कळत असतं की इथे अर्णवने तर ईश्वरीसाठी खूपच जास्त शॉपिंगसुद्धा केलेली आहे आणि ईश्वरीसुद्धा अर्णवबरोबर अगदी आनंदात आहे. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, अर्णवने येताना सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणलेली असते आणि त्याचबरोबर मुद्दामून एक आईस्क्रीम कमी आणलेलं असतं. त्यामुळे अर्णव ईश्वरी दोघेजणं एक आईस्क्रीमचा डबा शेअर करत दोघेजणं एकमेकांना एका चम्मचने इथे उष्ट आईस्क्रीम भरवत असतात आणि त्यामुळे दोघांमध्ये किती जास्त प्रेम आहे हे राकेशला मुद्दामून जळवण्यासाठी दाखवत असतात. इथे अर्णव ईश्वरी आता खूपच आनंदाने इथे प्रेमाचं नाटक करता करता राकेशच्या समोर प्रेमाचा पाऊस पाडत राकेशची पूर्णपणे वाट लावत असतात. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात, उलगडत जातात, आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, इथे आता राकेशने अर्णववरती हल्ला करण्यासाठी गुंड बायकांना बोलावलं होतं. त्या बायका तिथून पळून जातात, कारण ईश्वरी तिथे येते आणि अर्णवबरोबर त्या बायकांची धुलाई करते. त्यानंतर प्रेक्षकांनो, अर्णवचा जीव ईश्वरीमुळे वाचलेला असतो, पण राकेश कारण नसताना संपूर्ण क्रेडिट मात्र स्वतःला घेतो की त्या बायकांना मी अडवायला गेलो आणि त्यांनी माझ्यावरती हल्ला केला आणि त्या निघून गेल्या. त्यामुळे इथे आता सगळ्यांसमोर अर्णव इथे राकेशला सॉरी म्हणतो की माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला, तुमच्या हाताला एवढी मोठी जखम झाली, त्यासाठी खरंच सॉरी. तेव्हा राकेश म्हणतो, बघितलंस ना चिंटुकल्या, इथे तू मला माझ्या इंदोरी जिलेबीच्या पाया पडायला लावलंस ना, आणि त्या बदल्यात मी तुला मला सॉरी म्हणायला लावलं, ते सुद्धा सगळ्यांसमोर. आता आपल्या दोघांचा स्कोर इक्वल झाला. याच्यापुढे मला त्रास देताना दहा वेळा विचार करायचा, परिणामांचा विचार जरूर करायचा, असं राकेशने अर्णवला कानामध्ये सांगितलेलं असतं. त्यामुळे ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरीचा आता राकेशवरती नितांत प्रेम आहे आणि म्हणूनच जेव्हा इथे राकेश अर्णवला त्रास देत असतो किंवा त्याच्या कानामध्ये त्याला लागेल असं काही बोलत असतो तेव्हा ईश्वरीला सगळ्यात जास्त राग येत असतो. आणि तेव्हा ईश्वरीने ठरवले, आता मला फक्त अर्णव सरांच्या आनंदाचा विचार करायचा आहे. अर्णव सरांना कुठल्याही गोष्टीचा त्रास होता कामा नये आणि हा त्रास तो राकेश माझ्यामुळे अर्णव सरांना देतोय, त्याच्यामुळे मी अर्णव सरांना त्याच्यापासून प्रोटेक्ट करणार ही जबाबदारी आता ईश्वरीने स्वतःवरती घेतलेली असते आणि त्यामुळे सावलीसारखी ती आता अर्णवच्या मागोमाग असते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवला राकेशचा खूप राग आलेला असतो. सत्य माहीत असूनसुद्धा राकेशने या प्रकरणामध्ये लोखंडेला फसवलेलं असतं कारण नसताना. त्यामुळे अर्णवला कळलेलं असतं लोखंडेलासुद्धा या प्रकरणामध्ये राकेशने ब्लॅकमेल करूनच फसवलं असेल हे आता बरोबर अर्णवला कळलेलं असतं. आणि सगळं सत्य माहीत असताना त्याला अंजलीमुळे काही बोलता येत नसतं. अन्याय होतोय पण त्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवता येत नाही आहे हे आता जेव्हा अर्णवला कळत असतं ना तेव्हा त्याला जास्तीत जास्त त्या गोष्टीचा राग येत असतो. आणि म्हणूनच प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव स्वतःला त्रास करून घेत असतो. ईश्वरी म्हणते, हे बघा सर, राकेशचा राग आला ना की तो राग दुसरं कशावर तरी काढायचा, मनातून राग काढलं ना की बरं वाटतं. त्यानंतर ईश्वरी म्हणते, तुम्ही स्वतःला का त्रास करून घेताय? त्या राकेश नराधमाला तेच हवंय की तो स्वतःला आता त्रास करू न घेता आपल्याला त्रास देतोय की नाही, मग तसंच आपणही तेच केलं पाहिजे. आपण स्वतःला का त्रास करून घ्यायचा, आपणही त्याला त्रास द्यायचा. तेव्हा अर्णव म्हणतो, कसं काय, पण आपण काय करू शकतो ताईसमोर? तेव्हा ईश्वरी म्हणते, त्याला सगळ्यात राग कधी येतो? जेव्हा आपण दोघेजणं एकत्र असतो, आनंदात असतो, तेव्हा त्या नराधमाला राग येत असतो. मग आपण तेच करूया ना. तो आपल्याला वेगळं करण्यासाठी, आपल्याला त्रास देण्यासाठी नवनवीन प्लॅनिंग करतोयच ना. तुम्हाला माझ्यापासून दूर करण्यासाठी तुमच्यावरती जीव घेणा हल्ला केला, बरोबर? कारण त्याला आपल्या दोघांना तोडायचं आहे. मग आपण आता तेच करायचं, त्याची दुखरी नस आपणही पकडायची. आपणसुद्धा आता एकमेकांवरती अफाट प्रेम करतोय, एकमेकांशिवाय आपण राहू शकत नाही, हे आता त्या नराधमाला राकेशला दाखवून द्यायचं. आणि मग काय, तो पॅनिक होईल, सगळं सत्य तो स्वतःहून सांगेल तरी, नाहीतर अशी काहीतरी चूक तो नक्की करेल रागाच्या भरात, ज्याच्यामुळे ताईच्या समोर त्या नराधमाचं नाटक थोडंफार का होईना पण उघडं पडेल. आणि आपल्याला तेच हवंय, थोडं थोडं करून राकेशचं सत्य हे अंजलीताईच्या समोर आलं पाहिजे. त्यामुळे प्रेक्षकांनो, अर्णव ईश्वरी आता दोघेजणं सकाळ सकाळ तयार होतात. म्हणजे ईश्वरीने अर्णवसाठी स्वतः आता कपडे काढून ठेवलेले असतात तिच्या आवडीचे. तिने इथे कपडे कलर कॉम्बिनेशन काढलेले असतात. तेव्हा अर्णवला खरं तर तिने काढलेले कपडे आणि तिने काढलेले कलर कॉम्बिनेशनचे कपडे अर्णवला आवडत नाही. शर्ट आणि ब्लेझर हे दोघेजणं अजिबात एकमेकांबरोबर मॅच होत नसतात, पण तरीसुद्धा अर्णव ते कपडे घालतो. ईश्वरी म्हणते, सर तुम्हाला तर हे कपडे आवडले नव्हते ना, मी व्यवस्थित कॉम्बिनेशनचे कपडे काढले नव्हते असं तुम्ही म्हणालात, मग तरीसुद्धा तुम्ही हे कपडे का घातलेत, तुम्हाला नाही आवडलेत ना? तेव्हा अर्णव म्हणतो, कसं असतं ना मिस इंदोर, प्रत्येक वेळेला परफेक्टच असलं पाहिजे असं काही नाही, कधी कधी वेगळं कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान होऊन जातं नाही का? जसे हे कपडे, जसे की दोघे आपण, म्हणजे तू तू आहेस कोण बडबड करणारी.
मिस इंदोर आणि मी कोण आहे? भडकूचंद. मग आपलं कॉम्बिनेशनसुद्धा खूपच जास्त वेगळं आहे, पण छान आहे ना. तसंच आता हे कपड्यांचं कॉम्बिनेशनसुद्धा मला आवडलेलं आहे. त्यानंतर अर्णव म्हणतो, मिस इंदोर काय करतेस तू? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर मी सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट तयार करते, तुम्ही पण बसा ना. अर्णव म्हणतो, अजिबात नाही, जो काही ब्रेकफास्ट आहे झाला असेल तर बंद करून ठेव, आज आपण दोघेजणं बाहेर जाणार आहोत. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर पण अजून कुणीही बाहेर आलेलं नाही आहे, बघा ना, आणि तुम्हालासुद्धा ऑफिसला जायचं आहे म्हणून तुम्ही तयार झालात ना. अर्णव म्हणतो, अजिबात नाही, आज तुझ्यासाठी सरप्राईज आहे, तू चल बरं माझ्याबरोबर. तेव्हा ईश्वरी म्हणते, ठीक आहे, मी पटकन तयार होऊन येते, मग आपण दोघेजणं बाहेर जाऊया. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर आपण बाहेर जातोय पण कुणाला तरी सांगून जाऊया का, अंजलीताई किंवा मामांना, कारण अजून कोणी उठलेलं नाही आहे, बाहेर आलेलं नाही आहे, न सांगता गेलो तर सगळ्यांना काळजी वाटेल ना. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर तू अजिबात काळजी करू नको, मी मामाला मेसेज करणार आहे आणि मामाला सांगणार आहे कुणाला काही सांगू नकोस म्हणून, पण आपण दोघेजणं एकत्र बाहेर चाललो आहे हे मामाला बरोबर कळेल. तेव्हा ईश्वरी म्हणते, ठीक आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो, ईश्वरी अर्णव दोघेजणं आता बाहेर गेलेले असतात. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर आपण कुठे चाललो आहे सकाळ सकाळ? तेव्हा अर्णव म्हणतो की आज आपण चाललो आहे तुझ्या घरी, तुझ्या घरी जायचं आणि आपण तुझ्या आईच्या हातचे गरमागरम समोसे आणि आल्याचा चहा पिणार आहोत. आज मला तुझ्या आईच्या हातचा ब्रेकफास्ट करायचा आहे, म्हणून तर मी घरी चहा नाश्ता केला नाही आहे ना. तेव्हा आपण तिथे जाऊया आणि तिथे ब्रेकफास्ट करूया, असं इथे अर्णव आता ईश्वरीला म्हणतो. तेव्हा ईश्वरीला खूप छान वाटतं जेव्हा अर्णव तिच्या आईच्या घरी खास तिच्या हातचा नाश्ता करायला गेलेला असतो. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे अर्णव ईश्वरीला सकाळ सकाळ आपल्या घरी आलेलं बघून आता खूपच जास्त सुप्रियाला आनंद होतो, नम्रताला आनंद होतो, म्हणजे सगळ्यांनाच, जवळजवळ सगळ्यांना खूपच जास्त आनंद झालेला असतो. तेव्हा अर्णव म्हणतो, मी खास तुमच्या हातचा ब्रेकफास्ट करायला आलो आहे, बऱ्याच दिवसानंतर आलो ना. तेव्हा ईश्वरी म्हणते, हो ना आई, आम्ही खूप दिवसांनी आलो. तेव्हा सुप्रिया म्हणते, जेव्हा ईशू इथे होती तेव्हा अर्णवचं येणं जाणं व्हायचं, पण जेव्हापासून लग्न झालं आहे तेव्हापासून खूप कमी येणं होतं आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे अर्णव ईश्वरी दोघेजणं आता सुप्रियाच्या हातचा गरमागरम ब्रेकफास्ट करतात आणि त्याच्यानंतर दोघेही शॉपिंगला निघून जातात. तेव्हा अर्णवने सगळ्यांसाठी शॉपिंग केलेली असते आणि दोघेजणं एकमेकांबरोबर आता खूप वेळ घालवत असतात. दोघे डेटवरती जातात, त्यानंतर सिनेमा बघायला जातात. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी म्हणत असते की सर आता आपल्याला खूप उशीर झाला आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, असू दे, त्या राकेशला जरा तडफडू दे, त्याला वाटू दे की आपण नक्की आहोत तरी कुठे. त्यानंतर इथे आता मामा, अंजली, राकेश तिघेजणं नाश्ता करत असतात. तेव्हा मामा म्हणतात, हे काय आपण तिघेच? तेव्हा अंजली म्हणते, हो ना.
न्यूली मॅरिड कपल नक्की कुठे गेलेत काय माहिती नाही, अजून ब्रेकफास्टला कसे काय आले नाही. तेव्हा मामा म्हणतात, दोघेजण अजून त्यांच्या रूममधून बाहेरच आले नाही आहेत वाटतं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अंजली म्हणत असते, हो ना, दोघेजण अजून उठले नाही आहेत, काय चाललंय दोघांचं काय माहिती. तेव्हा राकेश म्हणतो, अच्छा, काल मी जो काही धमाका दिलाय त्याच्यामुळे दोघेही घाबरले असतील आणि म्हणूनच दोघे बाहेर येत नाही आहेत. तर ही भीती दोघांच्या मनामध्ये कायम असली पाहिजे असं राकेशला वाटत असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता राकेशसुद्धा वाट बघायला लागतो, बराच वेळ होतो, अजूनही दोघेजणं कसे खाली आले नाहीत, नक्की हे दोघेजणं रूममध्ये आहेत ना. तेव्हा राकेश आता हळूच रूमचा दरवाजा उघडतो आणि बघतो तर ते दोघेजणं रूममध्ये नसतातच. त्यानंतर राकेश म्हणतो, हे दोघेजणं कुठेतरी बाहेर गेलेत वाटतं, माझ्या विरोधात काही कट तर करत नसेल ना. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे अर्णव ईश्वरी दोघेजणं हसत हसत घरी आलेले असतात. तेव्हा इथे अंजली म्हणते, अरे वा चिंटू ईश्वरी, तुम्ही दोघेजणं कुठे गेला होतात आणि हे काय शॉपिंग केलीत की काय? तेव्हा अंजली म्हणत असते की फक्त ईश्वरीसाठी शॉपिंग केलीस का चिंटू? तेव्हा इथे अर्णव म्हणतो, ताई मी तुला कधी विसरेन असं वाटलंच कसं तुला, आणि फक्त तुझ्या एकटीसाठी नाही किंवा मी सिंदोरसाठी नाही, तर मी सगळ्यांसाठी काही ना काहीतरी घेतले. उलट माझ्या आधी मी सिंदोरनेच तुमच्या सगळ्यांसाठी शॉपिंग केलेली आहे. त्यामुळे आता तुम्ही सगळेजणं बघा, तुम्हाला इथे मी सिंदोरने घेतलेले कपडे आवडत आहेत का? त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी सगळ्यांसाठी जे जे काही गिफ्ट आणलेलं असतं ते प्रत्येकाच्या हातामध्ये देते. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो, हे घ्या, सगळ्यांसाठी आता आईस्क्रीम आणले, दुपारची वेळ आहे ना, म्हणून सगळ्यांसाठी छान आता आईस्क्रीम घेऊन आलो आहे. तेव्हा इथे सगळ्यांना आता आईस्क्रीम दिलं जातं, फक्त इथे अर्णवलाच आईस्क्रीम उरत नाही. तेव्हा इथे अंजली म्हणत असते, अरे चिंटू तुला नाही आहे का आईस्क्रीम? तेव्हा इथे अंजली म्हणते, हे घे, तू माझं आईस्क्रीम घे. तेव्हा इथे अंजली म्हणत असते, मी हवं तर नंतर खाईन. त्यानंतर ईश्वरी म्हणते, अंजलीताई अहो आम्ही मुद्दामूनच एक आईस्क्रीम कमी आणले, कारण आम्ही दोघेजणं शेअर करणार आहोत ना. तेव्हा अंजली म्हणते, हो का, मग काही हरकत नाही. त्यानंतर प्रेक्षकांनो, आता शॉपिंगवरून येताना अर् अर्णव आणि ईश्वरी हे दोघेजण एकमेकांबरोबर खूपच जास्त आनंदी असतात. त्यांना आनंदी बघून राकेशला राग येत असतो. आणि आता तर काय, दोघेजण आता एका इथे डब्यामध्ये आईस्क्रीम खात असतात. दोघेजण एकमेकांना भरवत असतात आणि मग एका स्पूनने ते सुद्धा एकमेकांना प्रेमाने भरवत असतात.
त्यामुळे एकमेकांची उष्टी आईस्क्रीम खात असताना जेव्हा राकेश त्यांना बघत असतो, राकेशला इथे खूपच जास्त जळण होत असते. अशा रीतीने प्रेक्षकांनो, राकेशला बरोबर धडा शिकवण्यासाठी अर्णव ईश्वरी त्याच्यासमोर प्रेमाचा पाऊस पाडत त्याचा जळफळाट करत असतात आणि त्यामुळे जेलेस होऊन, पॅनिक होऊन राकेश नक्कीच काहीतरी खूप मोठी चूक करेल असं इकडे आता अर्णव ईश्वरीला वाटत असतं आणि त्यामुळेच त्यांनी हे नाटक करायचं ठरवलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, इथे आता शॉपिंगवरून आलेले अर्णव ईश्वरी आनंदी बघून त्याचबरोबर उष्ट आईस्क्रीम, उष्टा स्पून एकमेकांना आता ते शेअर करत असतात आणि एकाच इथे आता डब्यामध्ये आईस्क्रीम खात असतात. तेव्हा राकेशला असा काही राग येतो तर तो स्वतःच्या हातातलं आईस्क्रीमचा जो छोटा डब्बा असतो तो पूर्णपणे फोडून हातामध्ये टाकतो आणि खाली पाडतो. त्यामुळे तो तिथल्या तिथे खूपच जास्त पॅनिक झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर अशा रीतीने प्रेक्षकांनो, अर्णव आणि ईश्वरी या दोघांचाही प्लॅन खूपच छान पद्धतीने वर्क होत चाललेला असतो.